News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
भव्य बोधीवृक्ष पूजन सोहळा आणि महापुरुषांची संयुक्त जयंती दिंडोरी तालुक्यातील लखमापूर येथे माता रमाई स्मारक नियोजित जागेवर साजरी करण्यात आली. रविराज सोनवणे यांच्या संघर्षातून जतन केलेल्या पिंपळवृक्ष बोधिवृक्षाचे उपस्थित मान्यवरांच्या साक्षीनं पूजन करण्यात आले. पंचशील त्रिशरण ग्रहण करण्यात आले. महाराष्ट्राचा लाडका गायक राहुल साठे यांचा दिंडोरी तालुक्यात प्रथमच भीमगीते आणि क्रांतिगीतांचा कार्यक्रम आयोजित केला असल्यामुळे प्रेक्षकांनी भरपूर गर्दी केली होती. या कार्यक्रमावरील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, प्रशासकीय, वैद्यकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांना पुरस्कार देण्यात आले. प्रमुख पाहुणे डॉक्टर सुरेश माने, वरिष्ठ वकील, मुंबई, राष्ट्रीय कायदेशीर सल्लागार हे यावेळी उपस्थित होते. डॉक्टर रामदास ताटे, राज्य अध्यक्ष, पत्रकार संघ, जर्नलिस्ट असोसिएशन, पत्रकार संघ महाराष्ट्र, प्रकाश पगारे सर, संकल्पित RPI अध्यक्ष अर्जुन नाना पगारे, समाजरक्षक ॲडव्होकेट प्रमोद भालेराव तिसगाव, वैशालीताई बच्छाव, माजी पोलीस पाटील ओझरखेड, निंबाप्पा देशमुख, संचालक कादवा सहकारी साखर कारखाना लखमापूर, सिकंदर मुरलीधर सोनवणे लखमापूर, अमोल भालेराव the journalist association पत्रकार संघ जिल्हाध्यक्ष नाशिक इत्यादी मान्यवरांना पुरस्कार देण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी भारतीय बौद्ध महासंघाचे दिंडोरी तालुका अध्यक्ष प्रदीप गांगुर्डे, दिंडोरी RPI तालुका अध्यक्ष सागर पगारे, शैलेश अंडागळे, राहुल बच्चाव, सागर गायकवाड, अमोल निकम, शरद मोगल इत्यादी पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. याच कार्यक्रमादरम्यान रविराज सोनवणे यांच्या पत्नी वर्षाताई सोनवणे यांना the journalist association पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष या पदावर नियुक्तपत्र डॉक्टर रामदास ताटे, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते देण्यात आले. तसेच प्रकाश पगारे यांनाही महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी नियुक्तीपत्र देण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक रविराज गजानन सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते वर्षाताई सोनवणे, the journalist association पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार मामा, सामाजिक कार्यकर्ते साहिल नाना सोनवणे, रावसाहेब सोनवणे, राहुल सोभाऊ सोनवणे, तसेच तुषार शार्दूल, विवेक पवार, विवेक बागुल, प्रज्वल सोनवणे, मानव बोराळे इत्यादी समाज बांधवांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन द भा सोनवणे यांनी केलंय. प्रतिनिधी अमोल भालेराव, नाशिक.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.